श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच श्रावण महिना हा सुरू होणार आहे आणि पहिला श्रावण सोमवार असणार आहे 5 ऑगस्टला. श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित आहे आणि भगवान शिवांना अत्यंत प्रिय असा हा महिना आहे. या महिन्यामध्ये भगवान शिवांची आपल्याकडनं जितकी जास्त सेवा होईल तितकी जास्त सेवा ही आपल्याला करायची असते. तर यावर्षी एकूण किती श्रावण सोमवार हे असणार आहेत आणि कोणत्या श्रावण सोमवारी आपल्याला कोणती शिवामुठी महादेवांना अर्पण करायची आहे आणि त्याचे आपल्याला काय लाभ होणार आहे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड हा केलेला आहे. आणि तुम्ही जर अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला श्रावण सोमवार हा कधी आहे आणि त्या त्या श्रावणी सोमवारानुसार कोणती शिवामुठी आपल्याला महादेवांना अर्पण करायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीही मिळेल. तर यावर्षी एकूण 5 श्रावणी सोमवार हे आलेले आहेत. श्रावण महिना हा अत्यंत परम पवित्र पावन असा महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये भगवान शिवांची आपल्याला खूप सेवाही करायची असते. श्रावण महिना हा संपूर्णपणे भगवान महादेवांना समर्पित आहे आणि या महिन्यात जितकी जास्त सेवा आपण महादेवांची करू तितके आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी या दूर होतात. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान महादेवांची कोणती सेवा ही करायची आहे याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. म्हणजे संपूर्ण श्रावणामध्ये आपल्याला कोणती सेवा करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल आणि त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा श्रावणामध्ये सेवा नक्की करू शकाल. तर या श्रावणामध्ये सर्वात महत्त्वाची अशी सेवा आपल्याला करायची आहे ती म्हणजेच भगवान महादेवांच्या शिवपिंडीवर रुद्राभिषेकाची सेवा होय. महादेवांच्या शिवपिंडीवर रुद्राभिषेक करणं ही अत्यंत उच्च कोटीची अशी भगवान शिवांची अत्यंत प्रिय असणारी सेवा आहे. श्रावण महिना म्हटला म्हणजे ही सेवा तर आपल्याकडनं झालीच पाहिजे. श्रावणामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारी आपल्याला सर्वांना महादेवांच्या शिवपिंडीवर रुद्राभिषेकाची ही सेवा जरूर करायची आहे. तर शिवपिंडीवर हा रुद्राभिषेक कसा करायचा याची माहिती देणारा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासाठी नक्कीच बनवेल आणि तो सुद्धा आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड हा करेल. त्यामुळे तुम्ही इथून पुढे येणारे माझे व्हिडिओ हे नक्की बघत राहा. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारी आपल्याला उपवाससुद्धा करायचा आहे. जे कोणी वयोवृद्ध व्यक्ती असतील आणि ज्यांना उपवास हा झेपत नसेल तर त्यांनी उपवास नाही केला तर चालेल, पण सेवाही करायची आहे. आणि ज्या व्यक्तींना उपवास हा करायला जमत असेल तर त्यांनी श्रावण महिन्यातला हा सोमवारांचा उपवास हा नक्की करायचा आहे. त्याचप्रमाणे दर सोमवारी तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र सुद्धा पठण करू शकता. तसंच शिवचालिसा, शिवपंचाक्षरी स्तोत्र याचे सुद्धा पठण हे करू शकतात. त्याचप्रमाणे संपूर्ण श्रावणामध्ये तुम्ही शिवस्तुती पठण करू शकतात किंवा नित्यपाठाच्या 42 ओव्या सुद्धा पठण करू शकतात. आणि त्याचबरोबर शिवलीलामृत या ग्रंथातील 11वा अध्याय आहे तो सुद्धा तुम्ही संपूर्ण श्रावणामध्ये दररोज पठण करू शकतात किंवा श्रावण सोमवारी सुद्धा पठण करू शकतात.
श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत या संपूर्ण ग्रंथाचं पारायण करायला ज्यांना जमत असेल तर त्यांनी ते नक्की करावं, नाहीतर निदान शिवलीलामृत या ग्रंथातील 11व्या अध्यायाचे पठण हे तर नक्कीच करावे. श्रावणामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण कसं करावं याबद्दल सुद्धा माहिती देणारा व्हिडिओ हा आपल्या चॅनलवर लवकरच येईल. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करू शकतो. आता गुरुपौर्णिमेनिमित्त ज्यांना कोणाला गुरुचरित्राचं पारायण करायला हे जमलं नसेल तर त्यांनी या श्रावणामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे केलं तरी सुद्धा चालेल. त्याचप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभांचं सुद्धा पारायण हे तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये नवनाथ महाराजांचं पारायण सुद्धा हे केलं जातं. श्रावणामध्ये नवनाथ महाराजांच्या सेवेला सुद्धा तितकंच महत्त्व हे आहे, म्हणून नवनाथ महाराजांचं पारायण सुद्धा बऱ्याच जणांच्या घरामध्ये केलं जातं. जर महिलांनाही नवनाथ महाराजांचं पारायण करायचं असेल तर दिंडोरी प्रणीत श्री नवनाथ भक्तिसार हा जो छोटासा ग्रंथ आहे तर याचे पारायण हे करू शकतात. आणि हा ग्रंथ आपल्याला आपल्या जवळच्या दिंडोरी प्रणीत स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात मठात मिळेल, तिथून तो आपल्याला आणायचा आहे आणि त्याचं पारायण हे आपल्याला आपल्या घरी 7 दिवसांचं किंवा 9 दिवसांचं करायचं आहे. त्याचप्रमाणे महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा आपल्याला एक माळ किंवा 11 माळी जप करायचा आहे. त्याचप्रमाणे रुद्रगायत्री मंत्र, संजीवनी मंत्र आणि अमृत संजीवनी मंत्र यांचा सुद्धा जप हा तुम्ही श्रावणामध्ये करू शकतात. त्याचप्रमाणे श्रावणामध्ये आपल्याला कालभैरवाष्टकाचं सुद्धा जरूर पठण करायचं आहे आणि संपूर्ण श्रावणामध्ये महादेवांची आरती ही आपल्याला जरूर करायची आहे. तर यामध्ये तुम्ही तुम्हाला जी कुठली महादेवांची आरती येत असेल ती करू शकतात. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जी महादेवांची आरती दिलेली आहे ती सुद्धा तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे सत्यनारायण पूजा सुद्धा तुम्ही श्रावणामध्ये करू शकतात. लक्ष्मी मातेचा आपल्यावर अखंड कृपाशीर्वाद राहावा याकरता सत्यनारायणाची पूजा करणं ही एक अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची अशी सेवा आहे. त्यामुळे श्रावणामध्ये निदान एक तरी सत्यनारायण पूजा ही आपल्या घरामध्ये झाली पाहिजे. दर पौर्णिमेला ज्या महिला सत्यनारायण पूजा ही आपल्या घरामध्ये करत असतील त्यांनी तर ती करायचीच आहे, पण इतर सर्वांनी सुद्धा श्रावणामध्ये एक तरी सत्यनारायणाची पूजा ही आपल्या घरी जरूर करायची आहे. त्याचप्रमाणे ज्यांना कोणाला 11 गुरुवार किंवा 9 गुरुवार हे सुरू करायचे असतील तर ते या श्रावण महिन्यातल्या गुरुवारांपासून तुम्ही सुरू करू शकतात. आणि तसंच माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्यावर राहावा याकरता वरदलक्ष्मी व्रतसुद्धा तुम्ही श्रावण महिन्यापासून, श्रावण महिन्यातल्या शुक्रवारपासून तुम्ही या व्रताला सुद्धा सुरुवात करू शकतात. आणि त्याचप्रमाणे ज्यांना कोणाला 16 सोमवारांचं व्रत हे सुरू करायचं असेल तर ते श्रावण महिन्यातल्या कोणत्याही श्रावणी सोमवारी तुम्ही या व्रताला सुद्धा सुरुवात करू शकतात. आणि त्याचप्रमाणे आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण पाठसुद्धा या श्रावण महिन्यामध्ये करू शकतो. तर या ज्या काही मी तुम्हाला सेवा या श्रावण महिन्यामध्ये करायला सांगितल्या आहेत त्या सर्व सेवा पैकी तुम्हाला ज्या सेवा करायला जमत असेल, शक्य असेल त्या सेवा तुम्ही करू शकतात. आणि तुम्हाला या सेवा जर संकल्पयुक्त करायच्या असतील तर तुम्ही त्या संकल्पयुक्तसुद्धा करू शकता. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जी कुठली सेवा कराल त्याचे फळ हे तुम्हाला नक्की मिळेल. आणि तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही अडचण असू द्यात, पैशांसंबंधित असू द्यात किंवा तुमच्या घरामध्ये व्यसनी व्यक्ती असतील किंवा तुमच्या घरात सतत आजारपण हे असेल किंवा मुलांचे विवाह जमत नसतील, या सर्व समस्या या तुमच्या या ज्या काही मी तुम्हाला सेवा करायला सांगितल्या आहेत त्या सेवा केल्याने नक्की दूर होतील. आणि म्हणूनच जितकी जास्त सेवा करायला तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये जमेल तितकी जास्त सेवा तुम्ही श्रावणामध्ये नक्की करा. आणि ज्यांना कोणाला या सेवांपैकी कुठलीच सेवा करायलाही जमत नसेल तर त्यांनी निदान या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांची स्तोत्र मंत्र हे आपण आपल्या मोबाईलला यूट्यूबला लावून द्यायचे आहे आणि ते श्रवण करायचे आहेत. पठण करायला जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर निदान तुम्ही श्रवण केल्याने सुद्धा तुम्हाला त्याचे तितकंच पुण्य हे नक्की मिळेल. फक्त श्रवण करताना ते पूर्ण मन लावून श्रवण करा. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान महादेवांची कोणती सेवाही करू शकतो याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्याप्रमाणे तुम्हाला ज्या ज्या सेवा करायला या शक्य होईल त्या त्या सेवा तुम्ही नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.